सकाळी सात वाजता जरी कुणी मला भेटलं तरी मी तेवढ्याच ऊर्जेने बोलू शकते आणि रात्री दहा वाजताही. आदल्या दिवशी कितीही कष्ट झालेले असू देत, दुसरा दिवस हा अगदी नवाच असतो. काहीच नाही लागत हो हे सगळं करायला. रोज नवा जन्म मिळाल्यासारखं उठा, छान आपल्या छोट्याशा टेरेसवर डोकावून थंड हवा घ्या, आपणच प्रेमाने लावलेल्या झाडावरून हात फिरवा. इतकं भारी वाटतं ना, आहाहा. सकाळी उठलं की कामाला सुरुवात करायच्या आधीच माझा रेडिओ लागतो. मस्त रोज वेगवेगळे स्तोत्र, जसे की गणपती स्तोत्र, सिद्धिलक्ष्मी स्तोत्र, लक्ष्मी स्तुती, तारक मंत्र, अथर्वशीर्ष, शिवतांडव अशा वेगवेगळ्या गीतांनी, मंत्रांनी आणि स्तोत्रांनी माझ्या दिवसाची सुरुवात अगदी प्रसन्न आणि आल्हाददायक होते. स्वतःला बदललं की आजूबाजूला आपोआप सकारात्मक ऊर्जा पसरत राहील. तुमच्याही नकळत आणि तुम्हीच तुम्हाला हव्या हव्याशा वाटू लागाल. मी तर याच्याही पार पुढची पायरी गाठलेली आहे. माझ्याबद्दल नकारात्मक कोणी बोलायला लागलं की माझे कान आपोआप बंद होतात. काय माहीत काय झालंय त्या कानांना. आता मी कितीही गर्दीत असले तरी मी माझी एकटी असते. मनातल्या मनात मस्त टुनटुन उड्या मारत असते. जे जसं आहे ते तसं स्वीकारते आणि पुढे चालत राहते. कुणी आलंच समोर की आलास का बाबा, बरं झालं म्हणायचं आणि पुढे चालायचं. अजगरासारखी सगळी परिस्थिती गिळंकृत करायची. माहीत आहे मला सोपं नाही आहे हे, पण तरीही मी हे स्वीकारले आहे आणि एकदम खुश आहे. आणि म्हणूनच म्हणूनच रोज म्हणते, एकाच या जन्मी जणू फिरुनी नवी जन्मेन मी, हरवेन मी हरपेन मी, तरीही मला लाभेन मी. हां, चाल येत नाही बरं का मला, कारण मला नाही गाता येत. मला सूर ताल याचं ज्ञानच नाही आहे बिलकुल, तो सेन्सच नाही आहे. तर अशा पद्धतीनं मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा एका नवीन व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर तुम्ही पाहिलं, सकाळच्या ब्रेकफास्टनंतर आम्ही कर्टन्स धुवायला सुरुवात केली आहे. आणि हो, या कर्टन्सबद्दल अजूनही मला खूप कॉमेंट्स येतात. मी या कर्टनचा एक स्पेशल व्हिडिओसुद्धा बनवला आहे. तरीसुद्धा मी पुन्हा नव्याने जे कोणी माझ्या या यूट्यूब फॅमिलीमध्ये, माझ्या या कुटुंबामध्ये नवीन सहभागी झालेले आहेत त्यांच्यासाठी हे sheer curtains आणि दुसरे जे कर्टन्स तुम्हाला दिसत आहेत ते आम्ही पिंपरीमधून कुकरेजे या शॉपमधून घेतले आहेत आणि हे स्टिच करून घेतले आहेत. शिअर कर्टन हे डी डेकॉर कंपनीचे आहेत आणि याचा मेंटेनन्स कसा याबद्दलही मला बऱ्याच वेळा विचारण्यात आलेलं आहे. तर हे जे कर्टन्स आहेत हे आम्ही बाहेर वॉश करायला नाही देत, कारण किलोवरती जर का हे द्यायचं म्हटलं तर एका वेळेला घरातील सगळे कर्टन वॉश करण्याचे लिटरली पाच ते सहा हजार रुपये होतात. म्हणून मी आणि आहो आम्ही दोघं अगदी सुरुवातीपासूनच हे कर्टन्स घरी वॉश करतो. आणि तुम्ही पाहिलंच आत्ता की आम्ही ते काढले आणि भिजतसुद्धा घातले, तर कोमट पाण्यामध्ये आम्ही ते भिजवलेले आहेत. कर्टन्स भिजत ठेवायचे, अगदी चार तास वगैरे आम्ही भिजवतो तोपर्यंत. मग नंतर बाकीची घरातली कामं, जसं की आज संडे आहे, स्वयंपाक बाकी आहे. ब्रेकफास्टमध्ये पोहे होते, पण जेवणामध्ये मी आता बनवतीये मेथीचे पराठे. तर दही ॲड करणार नाही आहे मी, कारण मी काल रात्री दही लावायला विसरले आहे, त्यामुळे मी ते दही स्किप करते. अहो म्हणत होते की मी बाहेर जाऊन घेऊन येतो, पण म्हटलं नको, आता जे अवेलेबल आहे त्यामधूनच हे बनवते. तर मेथी मी स्वच्छ, मी नाही बरं का, जेव्हा सासूबाई माझ्याकडे असतात तेव्हा हे काम सासूबाई करतात. त्यांनी छान मेथी निवडून स्वच्छ धुवून नितळवून पाणी त्यामधलं या डब्यामध्ये घालून फ्रीजमध्ये ठेवली होती. तीच मी आता आयती घेतलेली आहे, मस्त बारीक चिरतीये आणि छान गव्हाच्या कणकीमध्ये गुजराती टाईप मेथीचे थेपले बनवण्यासाठी मळून घेणार आहे. कधी कधी या मेथीच्या थेपल्यामध्ये मी बेसनचं पीठसुद्धा ॲड करते, पण गुजराती स्टाईल जेव्हा आपण बनवतो त्यामध्ये दही ॲड करतात, बेसनचं पीठ नाही ॲड करत. मी आज ज्या वाटीने चिरलेली मेथी घेतली त्याच वाटीने मोजून गव्हाचं पीठ घेतलं आणि थोडंसं जास्तीचं टाकलं त्यामध्ये. हिरवी मिरची आणि अद्रक बारीक करून घातलेलं आहे. त्यानंतर हिंग, हळद, लाल तिखट, जिरे धने पावडर आणि ओवा. तीळ घालायला मी विसरले आहे, तर तीळ घालायचे असतात यामध्ये, छान लागतात. आणि थोडासा गूळसुद्धा मी ॲड करणार आहे. आपण जे काही यामध्ये मीठ टाकतो आणि भाजीमध्ये जे काही पाणी असतं त्यामुळं मळताना थोडंसं हे घट्ट मळायचं असतं. ही गुळ पावडर ॲड केलेली आहे मी यामध्ये. आणि जर का थेपले मऊ हवे असतील, सॉफ्ट हवे असतील तर त्यामध्ये असं तेल ॲड करायचं असतं. तर हे घाण्यावरून आणलेलं तेल आहे, तेच मी इथे ॲड करते आहे. आणि हो, थेपल्यांना भाजण्यासाठी सुद्धा प्युअर शेंगदाणा तेल वापरतात, त्यामुळे थेपले टेस्टीसुद्धा लागतात अगदी छान. तर हे अशा पद्धतीनं घट्टसर मळून घ्यायचं असतं, पण माझ्याकडून हे आज चुकून थोडंसं पातळ झालेलं आहे, पण ठीक आहे, थेपले जमतील आपल्याला. तर इथे बघू शकता हे अशा पद्धतीनं झालं आहे. दिसतच असेल तुम्हाला की थोडंसं ते सैलसर झालं आहे आज. जसं की मी तुम्हाला बोलले की मी आज दही लावायला विसरले होते, तर याच्यासोबत खायला मी टोमॅटोची भाजी बनवते आहे, म्हणजेच टोमॅटोची चटणीसुद्धा बोलतात याला. कांदा, लसूण आणि शेंगदाण्याचं कूट, कढीपत्ता, तिखट वगैरे टाकून आणि अशा पद्धतीनं थोडंसं पीठ सैलसर झाल्यामुळे लाटताना त्रास होतो. अगदी पातळ असं आपण नाही लाटू शकत आणि पातळ लाटून चालणार पण नाही, कारण सासूबाईंना थोडंसं चावण्याचा इश्यू आहे, म्हणजेच त्यांना मऊ लागतात पदार्थ, म्हणून मी असं थोडंसं मीडियम जाड असं जाड लाटलेले आहेत आणि अगदी छान टेस्टी असे हे थेपले झाले होते, सगळ्यांनाच खूप आवडले. तर बघू शकता हे अशा पद्धतीनं एवढे सारे थेपले आणि टोमॅटोची चटणी म्हणजेच टोमॅटोची भाजी आणि तोंडी लावायला आंब्याचं लोणचं. अशा पद्धतीनं आजचा आमचा रविवारचा दुपारचा मेनू होता. छान लंच वगैरे झाल्यानंतर आता वेळ आहे जे काही कर्टन्स भिजत ठेवले होते ते वॉश करण्याचे. आणि इथे बघू शकता फक्त भिजवून कर्टन्स उचलल्यानंतर जे काही पाणी आहे त्या पाण्यामध्येच किती सारी घाण आणि अगदी लिटरली काळं काळं असं पाणी निघालं होतं. आम्ही काय करतो, पुन्हा एकदा स्वच्छ पाण्यामध्ये ते नितळवून मशीनला लावतो हे कर्टन्स. तर हो, अगदी सुरुवातीला हे आम्ही हाताने धुतले होते आणि ते मी दाखवलंसुद्धा होतं व्हिडिओमध्ये, पण त्यानंतर मी दुसऱ्या वेळेला हे मशीनला लावले आणि आजही तर काहीही प्रॉब्लेम होत नाही. कर्टन्स जर चांगल्या क्वालिटीचे असतील तर धागे वगैरे काहीही निघत नाहीत आणि सुकायला हे sheer curtains वेळसुद्धा लागत नाही. त्यानंतर अगदी संध्याकाळी मस्त एक छानसा मराठी मूव्ही लावला आम्ही आणि दोघांनी मिळून असे हे कर्टन्स प्रेस केलेले आहेत आणि तुम्ही पाहिलंच ते कशा पद्धतीनं प्रेस करावे लागतात. एक वर्ष राहायला येऊन झाल्यानंतर मी होम टूर बनवली आणि यूट्यूबवरती शेअर केली. अजूनसुद्धा त्या होम टूरला इतक्या छान छान कॉमेंट्स येतात की खूप पॉझिटिव्ह व्हाईब्स असणारं तुमचं घर आहे, खूप छान घर आहे, सकारात्मक ऊर्जेने भरलेलं घर आहे. तर त्याच्या पाठी हे रिझन आहे. मेहनतसुद्धा आम्ही तितकीच घेतो घर स्वच्छ ठेवण्यासाठी, नीटनेटकं ठेवण्यासाठी. तर बघू शकता अशा पद्धतीनं सुंदर असे कर्टन्स दिसत आहेत. आता रात्रीच्या जेवणामध्ये काय होतं आज, तर खूप दिवसांपासून मिरचीचा ठेचा बनवायचा होता मला आणि आता सासूबाई बोलल्या की ठीक आहे बनवूया. तर त्यांनीच स्वच्छ मिरच्या धुवून आणि निवडून त्याचे छोटे छोटे तुकडे करून ठेवले होते, ते मी आता मस्त कढईमध्ये, माझ्या लोखंडी कढईमध्ये भाजून घेतलेले आहेत. साईड बाय साईड मी इकडं वरणफळ बनवते आहे, म्हणजे चकुल्या बनवते आहे आणि त्या आज लाल तिखट न वापरता हिरवी मिरची वापरून मी चकुल्या बनवल्या होत्या. आमच्या गावी मिरचीचा ठेचा कसा बनवतात, तर जेव्हा भाकरी बनवली जाते आणि त्यानंतर तवा गरम गरम असतो, त्याच लोखंडी तव्यामध्ये अशा ह्या मिरच्या भाजून घेतल्या जातात. पण तिकडे ना आमच्या इकडे शेंगदाणे नाहीत वापरत. लसूण, हिरवी मिरची, मीठ, जिरे, धणे आणि खूप सारी कोथिंबीर. पण मी मात्र मला आवडतं म्हणून यामध्ये शेंगदाणे ॲड केलेले आहेत. आणि अशा पद्धतीनं या खलबत्त्यामध्ये छान आता मस्त हे ठेचून म्हणजेच बारीक करून वाटून घ्यायचं आहे. सासूबाई असल्यानंतर ह्या अशा कामांना खूप सारी मदत असते. आणि गरम गरम चपातीसोबत असा हा ताजा ताजा खरडा म्हणजेच मिरचीचा ठेचा खूप मस्त झाला होता, टेस्टी झाला होता आणि हे बघून आत्तासुद्धा माझ्या तोंडाला पाणी सुटलं आहे. याच नोटवरती चला मग आजचा व्हिडिओ इकडंच एंड करते. पुन्हा भेटेन लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये.